काल दिल्लीत शरद पवारांच्या हस्ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सन्मान झाला. पवारांनी शिंदेंना शिंदेशाही पगडी घातली आणि दिल्लीत मान्यवरांच्या उपस्थितीत महादजी शिंदे राष्ट्रगौरव या पुरस्कारानं शिंदेंना सन्मानित करण्यात आलं. दिल्लीत येत्या 21 फेब्रुवारीपासून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत आणि एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर हा सन्मान सोहळा झाला. या सगळ्यात शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं भरभरून कौतुक केलं. नागरी प्रश्नांची जाण असणारा नेता कोण आहे याची माहिती घेतली तर एकनाथ शिंदे यांचं नाव समोर येतं. ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका तसंच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी योग्य दिशा देण्याचं काम केलं अशा शब्दात पवारांनी शिंदेंचं कौतुक केलं. आणि इकडे महाविकास आघाडीत मात्र ठिणगी पडली. एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायलाच नको होतं, शरद पवारांनी महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावला असे खडे बोल संजय राऊतांनी कदाचित पहिल्यांदाच पवारांना सुनावले आणि महाविकास आघाडीत आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालं. दरम्यान पवार आता एकनाथ शिंदेंना जवळ करू पाहतायत का? विधानसभेनंतर तसंही महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभावच होता, तो आता अधिक गडद होत जातोय का? हे सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. साहित्य संमेलन आणि वाद हे जुनंच समीकरण. संमेलनाच्या मंचावरून राजकीय वाद प्रतिवाद रंगतात हा इतिहास आहे. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यंदा 7 दशकानंतर राजधानी दिल्लीत होत आहे. त्या संमेलनाला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले असताना आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालंय. याला कारण ठरलंय अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या एकनाथ शिंदेंच्या सत्कार सोहळ्याचं. या सत्कार सोहळ्याला शरद पवार उपस्थित होते आणि पवारांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सन्मान झाला. यावरून उद्धव ठाकरे नाराज असल्याच्या बातम्या आल्या तर शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी कधी नव्हे ते शरद पवारांवर चांगलीच टीका केली. शरद पवार, आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही तुमचा आदर करतो, पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना अमित शहांच्या सहकार्याने तोडली अशा लोकांना आपण सन्मानित करता. पवार साहेब, आम्हालाही राजकारण कळतं असं म्हणत संजय राऊतांनी पवारांना खडे बोलत सुनावले आणि आपल्या मनातली नाराजी उघड उघड व्यक्त केली. दरम्यान ठाण्याचा विकास एकनाथ शिंदेंनी केला असं म्हणत पवारांनी एकनाथ शिंदे यांचं भरभरून काल कौतुक केलं. त्यालाही संजय राऊतांनी चांगलंच उत्तर दिलं. काही गोष्टी राजकारणात टाळायच्या असतात. ठाण्याबाबत पवारांना चुकीची माहिती आहे. एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात उशिरानं आले आणि त्यानंतर ठाण्याची वाट लागली अशी टीकाही राऊतांनी यावेळी केली.
तर या वादामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी उतरत पवारांची पाठराखण केली. शरद पवार यांनी एक चांगलं उदाहरण घालून दिलंय. प्रत्येक गोष्टीत राजकारण न आणता कुठेतरी त्या पलीकडेही बघितलं पाहिजे. किंबहुना स्टेटमेंटशिपसाठी महाराष्ट्र ओळखला जातो. शरद पवारांच्या या भूमिकेचं समर्थनच आहे, असं कोल्हे म्हणाले. दरम्यान या सत्काराच्या निमित्तानं शरद पवार एकनाथ शिंदेंना जवळ करतायत का? असं असेल तर गेल्या 5 वर्षापासून एकमेकांसोबत असणारी महाविकास आघाडी याचं पुढचं भवितव्य काय? शिंदेंच्या या सत्कारामुळे महाविकास आघाडीमध्ये आता ठिणगी पडली आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.